तर काल दिलेल्या निकालाच्या नंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्यभरामध्ये नार्वेकरांचा निषेध वर्तवला जातोय आणि त्यातच वर्ध्यामध्ये एका बसची सुद्धा तोडफोड करण्यात आली आहे. तर मुंबईमध्ये नार्वेकरांच्या फोटोला काळं फासण्यात आलेलं होतं, तर काही ठिकाणी नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारण्यात आले आणि निषेध वर्तवण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या विषयी बोलूयात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, काल जो निकाल आला त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. आज पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना सगळे कार्यकर्ते आक्रमक होणार असल्याचं कळतंय, आंदोलनं सुद्धा केली जाणार आहेत. काय नेमकी भूमिका असेल तुमची?
नाही, आक्रमक होणार आहेत असं नाही, ती कालपासून आक्रमकच आहेत. निकाल आम्ही कितीही संयतपणे स्वीकारायचा ठरवला तरी गावखेड्यातल्या ज्या शिवसैनिकांनी आपल्या रक्ताचं पाणी करून ही शिवसेना वाढवली, घडवली, त्या शिवसैनिकांच्या संपूर्ण कष्टांना चोरण्याचा प्रयत्न राहुल नार्वेकरांकडून झालेला आहे.
हो,
कालचा निर्णय हा बेंचमार्क असेल असं आम्हाला वाटलं होतं, पण तो बेंचमार्क कोणत्या अर्थाने करायचा हा राहुल नार्वेकरांचा प्रश्न.
हो,
राहुल नार्वेकरांनी काल जी कृती केली ती कृती एका अर्थाने भाजपच्या तोडाफोडीच्या राजकारणाला आणि तुमच्याकडे पैसे असतील, सत्ताबळ असेल, मनगटबळ असेल आणि ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन यासारख्या सगळ्या यंत्रणा तुमच्या हाताशी असतील तर तुम्ही काहीही केलेलं समर्थनीय आहे. त्या सगळ्या कृतीला राजमान्यता, अधिमान्यता देण्याचा बेंचमार्क काल राहुल नार्वेकरांनी करून दाखवलाय आणि जो कुणालाही पचणारा नाही. त्यामुळे गावखेड्यातला हा जो शिवसैनिक आहे तो अत्यंत सहज स्वाभाविकपणे आक्रमक झालेला आहे. मला वाटतं आज राज्यात जी काही परिस्थिती उद्भवते किंवा रात्रीपासून उद्भवलेली आहे आणि अजून दिवसभरात काही, त्याला पूर्णतः जबाबदार हे खोके घेऊन मिंधे झालेले, गद्दार झालेले लोक आणि राहुल नार्वेकरांसारखे निष्ठा विकलेले लोक आहेत, हे नक्की.
सुषमाताई, खरं तर पक्षांतर बंदी कायद्याचा यामध्ये उल्लेख करण्यात आला होता, मात्र पक्षांतर कसं करावं याचा राजमार्गच कदाचित यांनी घालून दिलाय का अशी टीका आपण उद्धव ठाकरे यांनी केलेली ऐकलेली होती. त्यानंतर लोकशाहीची हत्या केली आहे अशा पद्धतीचा निर्णय दिलाय असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता सगळे कार्यकर्ते आक्रमक होताना दिसत आहेत. तुम्ही जसं म्हणालात तसं गावागावामध्ये जिथे शिवसेनेची मुळं आपण बघितलेली आहेत आतापर्यंत, जिथे शिवसेनेची अगदी सर्वसामान्य शिवसैनिक घराघरामध्ये आहे, ते सगळे आता आक्रमक होताना दिसत आहेत.
शिवसैनिकांचं म्हटलं ना की हे आक्रमक होणं इतकं स्वाभाविक आहे ना की ज्या अर्थी नार्वेकर म्हणाले की सेना शिंदेचीच आहे, अरे पण एकनाथ शिंदे यांनी आमची शिवसेना ही शिवसेना आहे हे वाक्य कधी उच्चारलं?
हम्म. हम्म. हम्म.
हे वाक्य त्यांनी पहिल्यांदा गुवाहाटीहून आल्यानंतर महाशक्तीने त्यांना स्क्रिप्ट लिहून दिल्यानंतर 2022 मध्ये उच्चारलं.
हम्म.
2022 मध्ये उच्चारलेल्या वाक्याला प्रमाण वाक्य ठरवत जर तुम्ही शिवसेना शिंदेची म्हणत असाल तर याचा अर्थ तुम्ही 65-66 पासून शिवसेना जी काम करते आणि वंदनीय बाळासाहेबांनी जो वटवृक्ष लावलेला आहे त्या सगळ्यांचे कष्ट नाकारताय.
हम्म.
हा कृतज्ञपणा राहुल नार्वेकर आणि शिंदे आणि या सगळ्या लोकांनी केलेला आहे. बरं, हा कृतज्ञपणा करताना जर त्यांना तुम्हाला पात्र ठरवायचे तर मग आमचे आमदार अपात्र ठरवायचे होते.
हम्म.
एका माणसाला तुम्ही खरं ठरवत असताना दुसऱ्याला तुम्हाला खोटं ठरवावं लागेल ना.
हम्म. हम्म.
तुम्ही त्यांनाही पात्र आणि आम्हालाही पात्र ठरवता, याच्यातच तुम्ही तुमच्या निष्ठा विकलेल्या आहेत.
हो. हम्म.
एकीकडे तुम्ही सांगता की आमचा पक्षप्रमुखही बेकायदेशीर आहे, सचिव बेकायदेशीर, कोषाध्यक्ष बेकायदेशीर.
हम्म. हम्म.
जर सगळं आमचं 2009 पासूनचं बेकायदेशीर असेल तर 2009 पासून आम्ही दिलेले एबी फॉर्म आणि त्या एबी फॉर्मवर निवडून आलेले सगळे गद्दार मिंधे हे कायदेशीर कसे काय बरं?
हम्म. हम्म. हम्म.
किंवा शिंदे साहेब जेव्हा काल निर्णय घेताना निर्णयाच्या नंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की आम्ही घराणेशाही मोडीत काढलेली आहे, जर खरंच घराणेशाही शिंदेंना मोडीत काढायची असेल तर त्यांनी पहिला राजीनामा श्रीकांत शिंदेंचा घेतला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि जेवढे म्हणून आता मिंदे आणि गद्दार गटामध्ये जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांच्या पोरांचे राजीनामे झाले पाहिजेत.
हम्म.
मग तो सरनाईकांचा पोरगा असेल किंवा तो गोगावलेंचा असेल किंवा तिकडे रामदास कदमांचा असेल किंवा इकडे एकनाथ शिंदेंचा असेल, या सगळ्याच पोरांचे राजीनामे काढून घ्या, या सगळ्या पोरांना रोजगार हमी योजनेवर कामाला पाठवा, मग म्हणा की खऱ्या अर्थानं आम्ही घराणेशाही मोडीत काढली.
हम्म. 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 हम्म.
ते आपलं ठेवायचं झाकून लोकांचं बघायचं बघून हे धंदे बंद करावेत आणि दुसऱ्यांच्या आयत्या कष्टावर डल्ला मारणारे हे सगळे गद्दार यांनी आम्हाला शानपण सांगायचं काय?
हम्म. हम्म.
त्यामुळे आजच्या प्रतिक्रिया किंवा रात्रीपासूनच्या प्रतिक्रिया ह्या सहज स्वाभाविक आहेत.
अगदी. हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला तर शंका आहे, नार्वेकरांना याची कल्पना होती की हा जनक्षोभ उसळणार आहे, त्या जनक्षोभाला कुठेतरी आवर घालण्याचा बालिश प्रयत्न करण्यासाठी म्हणून त्यांनी काल उशिरा संध्याकाळी हा निर्णय ऐकवला, जेणेकरून त्यांना असं वाटलं की रात्रीतनं लोक विसरतील, पण लोक विसरत नाहीत, अजिबात विसरणार नाहीत.
हो. बरं. हम्म. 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 अगदी. धन्यवाद ताई, तुम्ही सविस्तरपणे तुमची प्रतिक्रिया दिलीत यासाठी. त्यामुळे आज दिवसभर सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेची आंदोलनं राज्यभरामध्ये ठिकठिकाणी सुरू राहतील. मुंबईमधल्या आंदोलनाविषयीचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, कुर्ल्यामध्ये सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आज एकत्र येताना बघायला मिळणार आहेत. काय नेमकं आंदोलन असेल, किती वाजता हे आंदोलन सुरू होईल?
यामिनी, आपण जर पाहिलं तर काल विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विविध ठिकाणी निदर्शनं केली आणि त्यानंतर आज देखील राज्यभरात अशी निदर्शनं होणार आहेत. आपण जर पाहिलं तर त्यातीलच एक कुर्ल्यामध्ये देखील जे विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी निदर्शनं केली जाणार. 10:30चा वेळ जो आहे तो देण्यात आलेला आहे. मात्र त्याआधी जर पोलिसांनी त्यांना रोखलं तर हे आंदोलन जे आहे किंवा हे निदर्शनं जे आहे ते होऊ शकत नाही.
हो.
त्यामुळे नक्कीच जर आपण पाहिलं तर विविध ठिकाणी निदर्शनं केली जात असताना कुर्ल्यामध्ये देखील आहे, राज्यात विविध ठिकाणी होणार आहे, नार्वेकरांचा विरोध केला जाणार आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर अनेक ठिकाणी काल नार्वेकरांच्या फोटोला काळं फासण्यात आलं होतं, अनेक ठिकाणी चप्पल जोडे जे आहेत ते मारण्यात आले होते. त्यामुळे नक्कीच या सगळ्या ह्याच्यात आज देखील हे निदर्शनाचे पडसाद जे आहे ते राज्यात पडणार आहेत.
हो.
मुंबईमध्ये विविध ठिकाणी होणार आहे, कारण की शिवसैनिकांमधला हा रोष असल्याचं जे आहे ते शिवसेनेचे नेते सांगतायत किंवा सामान्य शिवसैनिक जे आहेत ते देखील सांगतायत.
अगदी. हो. हो. हो, अगदी धनंजय, त्यामुळे किती वाजता हे आंदोलन सुरू होणार आहे आणि खरंच पोलिसांची आडकाठी याला असणार आहे का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद या माहितीसाठी.